े बापू इकडे आहेत नरेंद्र भोंडेकर इकडे हे काय आमचे सगळे जीवा भावाचे कार्यकर्ते आहेत ठीक आहे माणूस आहे शेवटी थोडस प्रत्येकाची अपेक्षा असते आणि मग त्या ह्याच्यामध्ये काही गोष्टी मध्ये काही भावना व्यक्त होतात परंतु आज आपण पाहतोय कि हे सर्व माझे कार्यकर्ते शिवसैनिक आहेत आमदार आहेत आणि हे कालही माझ्यासोबत होते परवाही माझ्यासोबत होते आजही आहेत आणि उद्याही आहेत शिवसेना एक परिवार आहे हा परिवार आहे त्यामुळे ठीक आहे परिवारामध्ये भावाभावांच्यामध्ये पण मतभेद होतात परंतु याचा अर्थ की काही लोक राजकीय अर्थ काढू लागले आणि मग कसं पक्षामध्ये नाराजी आहे त्याच्या बातम्या तुम्ही लोकच करता जास्त आणि या बातम्या पण तुम्ही करा हे सर्व आम्ही आमचा हा शिवसेना परिवार आहे आणि परिवारामध्ये आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माय मंत्रीपदापेक्षा आमचं जे जिवाळ्याचं नातं जे आहे गेल्या अनेक वर्षाचं ते महत्वाचं आहे मी कसं म्हणालो मला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदापेक्षा लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद मोठं आहे माझ्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये मा आज आम्ही ती भावना निर्माण करू शकलो ते नातं निर्माण करू शकलो आमच्या बहिणींच्याबरोबर लाडक्या बहिणींच्याबरोबर त्यामुळे पदं येतात जातात पदं मिळतात आज माझ्याकडे आहे उद्या कुणाकडे आणखी कोणाकडे आणि सर्व जे आमचे आमदार आहेत ते आमदार ज्यांना आम्ही मंत्री बनवले त्यांची क्षमता आहे आणि ज्यांना बनवलं नाही त्यांची क्षमता नाही असं बिलकुल कुणी मानण्याचं कारण नाही आता आपल्याकडे संख्या मंत्र्यांची कमी असल्यामुळे निवडून लोक जास्ती आल्यामुळे काही वेळा काही लोकांना थोडं सबुरी ठेवावी लागते आणि मी आपल्याला विश्वासाने सांगतो की ज्या लोकांना मंत्री आता पहिल्या टप्प्यात बनले नाहीत ते पक्षाचं काम करतील संघटनेचं काम करतील दुसऱ्या टप्प्यात तेही होतील ते, होती ते दुसऱ्या टप्प्यातले मंत्री ते पक्षाचं काम करतील हे सगळं एक रुटीन एक आपलं जी पद्धत आहे कामाची आणि शेवटी प्रत्येकाला शिवसेना बाळासाहेबांचे विचार साहेबांची शिकवण ही सगळ्यात महत्त्वाची आणि प्रेमाची त्यामुळे या सर्व गेल्या अडीच वर्षामध्ये किंबहुना त्याहीपूर्वी गेले पाच दहा वर्षापासून हे सर्व जे आमदार आहेत कार्यकर्ते आहेत एकनाथ शिंदेबरोबर फक्त पद आणि पदाचा संब संबंध नाही तर एक जीवाभावाचं नातं निर्माण झालेलं आहे एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आम्ही धावून जाणारे लोक आहोत त्यामुळे एक परिवार आहे हे कुटुंब आहे त्यामुळे ते कधीही विभक्त होऊ शकतात दोन्ही नाही तीन आहेत तुम्ही काही नाही ते मला भेटले आज बोले आता झालं त्यांचं एक दोन दिवस थोडंसं माणसाच्या मनामध्ये नाराजी असते भावना असते प्रत्येकाला भावना व्यक्त करा करता भावना पण मग ते शेवटी बघा परिवारापासून कुटुंबापासून आमच्या कोणी वेगळं होऊ शकत हे शिवसेना हे आमचं कुटुंब आहे तुम्हाला मी सांग शिव विजय शिवतरे यांनी मला हे सांगितलं होतं एकनाथ शिंदे यांचा मी विश्वासू सहकारी हे पद माझ्यासाठी सर्वात मोठं प्रकाश इथं बसला आहे त्यांनी मला येऊन सांगितलं ठीक आहे घरचे लोक थोडे वाईट वाटतं नाराज होतात नरेंद्र मला येऊन भेटला त्यांनी मला सांगितली आता ही सगळी मंडळी जोरात काम करणार आमची जबाबदारी आता वाढलेली आहे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचं मॅन्डेट मिळालेलं आहे आता जबाबदारी आमची वाढली आहे कारण आम्ही ज्या आमच्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सर्व घटकांनी जे भरभरून मतांचा वर्षाव जो केला महायुतीवर आणि मी म्हणायचो नेहमी की महायुतीला अडीच वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही आणि ते लोकांनी करून दाखवलं सावत्र भावांना दूर ठेवलं त्यांना घरी बसवलं आणि महायुतीला विजयी केला त्यामुळे पद कुठलं पद मिळेल पद मिळणार नाही ही पदं येतात जातात त्यामुळे पदापेक्षा आज आमचं उत्तरदायित्व लोकांच्या लो लोकांशी जी आमची नाळ जुळली त्यांच्याबरोबर आहे आणि म्हणून मी नेहमी म्हणतो मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय आमूलाग्र बदल होणार आहे हे महत्त्वाचं आहे म्हणून अडीच वर्षात आम्ही नेमकं तेच केलं प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम दे। आणि त्याची प्रचिती या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळालेली